आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर पंधरा ते सतरा जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. सोळा ते अठरा जुलै, तीन रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर. आणि पासष्ट एकर सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर जिल्हा, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
निलेश लंके आमच्याकडून लोकसभा निवडणूक लढण्यास तयार होते, मात्र त्यांना लोकसभा आणि त्यांच्या पत्नीला विधानसभा द्या अशी अट लंके यांनी ठेवली होती, असा गौप्यस्फोट अजित पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. यावर निलेश लंके यांनी अजित पवारांनाही प्रत्युत्तर दिले. यावर बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले, आता लोकसभेची निवडणूक झाले, त्यामुळे या गोष्टीला काही अर्थ राहिला नाही. मी खासदार झालो, तिकडे माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील हे देखील खासदार झाले, त्यामुळे आता शिळ्या कडीला ऊत आणणं चुकीचं आहे, असं निलेश लंके यांनी म्हटलंय. तसंच अजित पवार गटाच्या जागा वाटपबाबत त्यांनी विचारलं असता ते म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवार हे महायुतीमधील एक घटक पक्षाचे नेते आहेत, त्यामुळं त्यांच्या पक्षाला आणि महायुतीच्या कुठल्याही जागा कोणी लढवायच्या आणि कुठल्या जागा नाही लढवायचा हा अधिकार त्यांचा आहे, त्यामुळे आपण त्यावर भाष्य न केलेलंच चांगलं. शेवटी आम्ही शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्यामुळे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीनं विधानसभेच्या जागा ह्या निवडून आणता येतील याचा विचार आम्ही करणं अपेक्षित आहे, असं निलेश लंके यांनी म्हटले. निलेश लंकेंना संधी देण्यासाठी मीच पुढाकार घेतला होता. लंके माझ्याकडून विधानसभा लढवण्यास तयार होते, त्यांना लोकसभा हवी होती तर त्यांच्या पत्नीला विधानसभा अशी त्यांची मागणी होती. तिथे भाजपचे खासदार असल्यानं भाजपने लंकेसाठी जागा सोडली नाही, नगरची जागा धोक्यात असल्याची कल्पनाही दिली होती. भाजपने हे ऐकलं नाही, पालकमंत्र्यांनीही त्रास दिला, त्यामुळे त्यांच्यासाठी काम करणार नाही अशी लंकेची भूमिका घे त्यांनी घेतली होती. जवळच्या लोकांचा क्रशर आणि खाणी या बंद केल्यामुळं आपल्याला फटका बसेल असं त्यांना वाटत होतं, त्यामुळे लंके हे शरद पवारांसोबत गेल्याचं अजित पवार यांनी प्रसारमाध्यमांसमोर सांगत गौप्यस्फोट.